नियंत्रणकारी प्रमाणके ही. याचे योग्य उत्तर आहे अ. व्यक्तिवर्तनासंबंधी सर्वसामान्य नियम सांगतात. एकमेकांशी सामाजिक संबंधाने बद्ध झालेल्या व्यक्तींच्या कोणत्याही समुच्चयाला गट म्हणता येईल अशी गटाची व्याख्या कोणी केली? याचे योग्य उत्तर आहे अ. मॅकआयव्हर आणि पेज. आपल्या भूमिकेला अनुसरून वर्तन कसे करावे हे सांगणारे समाजात खालीलपैकी कोण असते? याचे योग्य उत्तर आहे अ. प्रमाणके. प्रमाणके स्वैरविहार करणारी नसून ती कशाशी तरी निगडित असतात व कशाशी तरी म्हणजेच समाजातील व्यक्तीचा दर्जा व भूमिका अशी निगडित असतात, हे विधान कोणी केले? याचे योग्य उत्तर आहे अ. Robert Bierstedt. खेळाचे नियम हे कशाचे उदाहरण आहे? याचे योग्य उत्तर आहे अ. प्रमाणके. खालीलपैकी कोणी ज्ञान या घटकास संस्कृतीचा घटक मानला आहे? याचे योग्य उत्तर आहे अ. टायलर. समाजव्यवस्थेत कोणत्या उपव्यवस्थेतील मूल्यांना अग्रक्रम दिला जातो व त्याचा समाजजीवनावर काय परिणाम होतो यासंदर्भात बेहाल यांनी कोणत्या समाजाचे अध्ययन केले? याचे योग्य उत्तर आहे ब. जपानी समाज. 1600 ते 1969च्या दरम्यान जपानमध्ये बेहालच्या अध्ययनानुसार खालीलपैकी कोणत्या मूल्यांना अग्रक्रम होता? याचे योग्य उत्तर आहे अ. राजकीय मूल्य. मूल्यांचा अग्रक्रम निर्धारित करण्याच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण ठरतील अशा व्यापकता, स्थैर्य, तीव्रता, मूल्य प्रतिपादकाची प्रतिष्ठा या चार कसोट्या कोणी सांगितल्या? याचे योग्य उत्तर आहे डी. R. M. Williams. मूल्यांचे समाजव्यवस्थेतील स्थान व महत्त्व याविषयीचा मार्क्सवादी दृष्टिकोन कशातून व्यक्त होतो?
याचे योग्य उत्तर आहे ड पाया व इमला. मार्क्सच्या मताप्रमाणे मूल्याचा उगम खालीलपैकी कोणत्या घटकातून होतो? याचे योग्य उत्तर आहे क वर्गरचना.